तर मित्रांनो, आपल्या चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. तर मित्रांनो, आता आपण आळंदीमध्ये म्हणजे जी वास्तू आहे आपली आगरी धर्मशाळा, त्याबद्दल आपण जे अध्यक्ष वगैरे आहेत त्यांना आपण एक जरा विचारू आपण का ही धर्मशाळा किती वर्षापासून आहे. आणि दुसरी गोष्ट, आपली जी वारी आपण करतो कुठून येते, तर किती वर्षापासून चालू आहे ते पण आपण विचारू. तर आपले हे तात्या आहेत आपले मपाड्यातले, तात्या मस्कर अध्यक्ष. तर तात्या, किती वर्षापासून ही वारी आपली येते?
25 वर्षांना.
25.
25 वर्ष.
25 वर्ष आहे. आणि ही पूर्ण आता हे केलंय, तर तुम्हाला काय वाटतंय, जे आपलं उभारले ही वास्तू कशी उभी केली म्हणजे?
आनंद आहे ना. हे चांगलं आहे. वास्तू आपली होईल म्हणजे वाटत होतं आम्हाला. स्वप्न आमचं स्वप्न सुद्धा नव्हतं असं होईल म्हणून. आम्हाला खात्री नव्हती. लोकांनी नावं किती ठेवले आम्हाला, पण भगवंताने परमेश्वर करून घेतले हे. आम्ही काहीच केलं नाही, देवानेच करून घेतले सगळे.
वास्तू कशी उभी केली? पैसे वगैरे कुणी दिले? आमदारांनी दिले का आपल्या सगळे
सगळे लोकांनी पैसे दिले आम्हाला.
सगळ्या लोकांनी, सगळ्यांनी मदत केली.
आमदारांनी दिले, खासदारांनी दिले.
टोटल रूम किती आहेत? रूम किती आहेत टोटल आपल्या या वास्तूला, आगरी धर्मशाळेला?
52 रूम आहेत.
52 रूम. चांगली गोष्ट आहे.
प्रत्येक रूमवाल्यांनी पैसे पण दिले आम्हाला.
प्रत्येक रूमवाल्यांनी पण दिले. पुढे काय विचार आहे तुमचा?
पुढे आम्हाला होतं विचार, आता माझं बस वय काम करत नाही. पंढरपूरला एक धर्मशाळा व्हावी अशी माझी इच्छा होती. कारण तर शहरात काम करत नाही, तर भाऊ मी कमिटी आमची काय करत होती, सगळे लोक कमिटीने चांगलं मेहनत केलेली आपल्या. मी जी जुनी कमिटी सगळी ज्या रात्रंदिवस मेहनत केलेली, यांचे फोटो बी सगळ्यांचे.
हो, दिसतंय आता. बघू आपण आता इकडं आपले बसलेत सगळे, त्यांना पण विचारू. मेन आपले MD माळी साहेब आपले, म्हणजे आमच्या सावळे गावाचे मुख्य. बोला, तुम्हाला काय वाटतंय?
आणि अतिशय आनंदाची गोष्ट आहे ही. आळंदीसारख्या ठिकाणी आपली धर्मशाळा उभारणे, तिथे आपल्या सगळ्या समाजाचा हे तीर्थ म्हणून फार चांगलं कार्य झालेलं आहे आणि सगळ्यांना आनंद होतो इथे.
आनंद.
लोक असल्या कारणाने.
बरोबर. दादा, तुम्हाला?
मला एक गोष्टीचा अभिमान आहे.
नाव सांगा बरं.
माझं नाव प्रकाश काशीनाथ माली. मी काशीनाथ माली यांचा 2 नंबर मुलगा. आज आमच्या वडिलांनी किसनभाऊ ठाकूर, तात्या मस्का, MD माली, गुडुले ह्या लोकांनी कोकणातून म्हणजे आपल्या भागातून पैसा गोळा करून करून इथे एक वास्तू उभी केली. ही वास्तू कोकणातून येऊन घाटावर एवढी मोठी वास्तू होणे शक्य नाही, पण ह्या 8-10 लोकांनी एवढी अहोरात्र मेहनत करून आपल्या इथं आळंदीला एवढी मोठी धर्मशाळा बांधलेली आहे. आज हे लोक नसती तर आज आपल्याला इथं राहण्याची, जेवणाची, झोपण्याची व्यवस्था झाली नसती.
बरोबर.
तर या लोकांच्या आयुष्यभर प्रत्येक माणसाने ऋणी व्हावा आणि यांचा आदर्श ठेवा. अशी धर्मशाळा पंढरपूरला पण व्हावी अशी आमची इच्छा आहे.
या गोष्टीसाठी सर्वांचं सहकार्य आहे. सगळ्यांच्या सहकार्यामुळे एवढी मोठी धर्मशाळा आपल्या इथे झालेली आहे.
बरोबर.
तसेच सर्वांनी आनंदाने. तसेच आपल्या या धर्मशाळेसाठी जे म्हात्रे साहेबांनी मोठा सिंहाचा वाटा आहे, त्यांनी त्या टायमाला इंजिनियर देऊन याचा प्लॅन काढून ही बिल्डिंग कशी असावी, रूम किती असाव्या, याला स्टील किती लागेल, सिमेंट किती लागेल, याचा आराखडा जे म्हात्रे साहेबांचे जे इंजिनियर त्यांनी पूर्ण प्लॅन काढून आखाडा बनवून सगळं टोटल खर्च त्या टायमाला सांगितला. पण त्या टायमाला आपल्या धर्मशाळेत जे म्हात्रे, रामसिंग ठाकूर यांनी भरपूर धर्मशाळेसाठी मदत केलेली आहे.
बरं.
त्याबद्दल त्यांचे पण धन्यवाद, आभार.
बरं.
आणि उपभोग सगळा घ्यावा.
बरोबर. हो दादा, दादा तुम्हाला दोन दोन शब्द बोला.
हा, बोला.
नाव सांगा तुमचं.
बाळाराम दामू कुरंगले.
हा, बरं बरं, तुमचं काय म्हणजे बोला.
माझं असं आहे की आळंदीची शाळा धर्मशाळा आहे आपली, त्याच्यामध्ये तुकाराम केदारेंचा पण मोठा वाटा आहे.
धर्मशाळेबद्दल.
त्यांनी जी भूमी इथं उभी केली आणि ह्या कमिटीने सगळ्या लोकांनी जे चांगलं काम केलेलं आहे, आता जी जुनी कमिटी आहे आपली, MD माले असतील, प्रकाश माले असतील, तात्या मस्कर असतील, हे लोकांनी एकदम उत्तम काम केलेलं आहे या लोकांनी आणि आम्ही त्यांच्या पाठी राहणार लास्टपर्यंत.
बरोबर आहे. धन्यवाद दादा. तुला
दोन शब्द बोला.
दोन शब्द बोल काय.
अतिशय सुंदर केले वास्तू, दाखवलेत ना शूटिंगमध्ये.
तुम्हाला बाबा?
माझं नाव नामदेव कुरंगले.
हा, राहणार नारपोली.
नारपोली. भूमिपूजनाला 5000 रुपये दिलेले आहेत.
येस.
यस.
भूमिपूजनाला 5000 रुपये दिलेले आहेत.
चांगली गोष्ट आहे. बघा.
कोण एक कुरंगले पंढरी त्यांचा वडील, पंढरीनाथचं वडील न मी, आम्ही काही 10,000 दिलं तर मी 5,000 दिलं भूमिपूजनाला.
इकडे बोला. बरोबर.
हां, आणि त्याच्यानंतर प्रत्येक वारीला 500-1000 रुपयाची पावती.
तुमच्याकडून?
हां, अशी. आता वरती बॉर्डर आमचं नाव आहे.
चांगली गोष्ट आहे.
किती वय झाले? 88 वय किती झाले?
तुमचं वय किती आहे आता?
आता आता वय आमचा 84.
84 वयाचे.
हा.
म्हणजे 84 वय झालं. आता वारी किती वर्ष आली करता?
वारी चालूच आहे आजपर्यंत.
तरी पण किती वर्ष आली?
50 वर्ष.
आता 50च्या पुढंच.
50च्या पुढे झाले ना. चांगली गोष्ट आहे.
हा.
असाच
रूम कशी आहे तुमची?
रूम कशी आहे रूम?
रूम आमच्या अगदी पहिल्यापेक्षा एकदम सुंदर, समाधान समाधान.
समाधान झालं ना? पैसा वसूल.
पैसे फिटलो.
चला.
आता आपण टाके बांधून घेणार साहेब.
हा, बोला आप्पा.
बांधी साहेबांनी पण मागच्या वर्षी 1 लाख दिले, आता यावर्षी टाके बांधून द्यायचे कबूल केले त्यांनी.
आमच्या प्रीतम म्हात्रेंनी पण आम्हाला धर्मशाळेसाठी मदत
आता आमचे म्हात्रे साहेब पण आपल्याला आता पुढची जी काय मदत लागणार आहे ते आम्ही जाऊन प्रकाश माली, MD माली, तात्या मस्कर यांना घेऊन जाऊन आपल्याला काय पाहिजे ते भेटणार आहे.
लागणार आहे.
बरं.
प्रीतम म्हात्रे
आपल्या धर्मशाळेत काही अडचण असेल तर प्रीतम शेठ बोलले, तुम्ही या, मी तुमची अडचण दूर करेन.
प्रीतम शेठ आता आपल्या पाठीशी कायम राहणार आहे.
बरं, धन्यवाद.
कार्यकर्त्यांचं अभिनंदन
ओके,
वारकरी.
धन्यवाद सगळ्यांचा. म्हणजे अशीच मेहनत करा. रामकृष्ण हरी. अशीच मेहनत करा, सगळ्यांचा सपोर्ट असू दे.
पनवेल खालापूर कोकण पायी कोकण दिंडी ही आपली धर्मशाळेचं नाव आहे.
हा. हा.
पनवेल खालापूर पायी कोकण दिंडी.
वारकरी संप्रदाय पनवेल खालापूर पायी कोकण दिंडी.
बरोबर आहे. चला.